हायकोर्टाच्या निकालाने खळबळ. फलटण महाबळेश्वर नगरपरिषद निवडणूक वीस डिसेंबरला. सातारा. उच्च न्यायालयाने दिलेल्या निकालामुळे सातारा जिल्ह्यातील फलटण आणि महाबळेश्वर नगरपरिषदांच्या सार्वत्रिक निवडणुका पुढे ढकलण्यात आल्या आहेत. फलटणसाठी सत्तावीस नोव्हेंबर आणि महाबळेश्वरसाठी एकोणतीस नोव्हेंबर रोजी लागलेल्या निकालानुसार निवडणूक निर्णय अधिकाऱ्याने अर्ज मागे घेण्यापूर्वीच चिन्ह वाटप केल्याने नगराध्यक्षपदाच्या थेट निवडीवर वाद निर्माण झाला होता. न्यायालयाने प्रक्रिया तात्काळ स्थगित करून नामांकन प्रक्रियेतून माघार घेण्याची संधी पात्र उमेदवारांना दिली. मात्र नामांकन आणि छाननी पूर्ण झाल्याने नव्याने प्रक्रिया होणार नाही. इतर अपील फेटाळल्याने हा एकमेव बदल लागू होईल. सातारा जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितले की आता दोन्ही नगरपरिषदांची निवडणूक वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी होईल. या निर्णयामुळे जिल्ह्यात राजकीय वातावरण तापले असून उमेदवारांच्या रणनीतींवर परिणाम होईल.